नमस्कार, मी प्राध्यापक हनुमान रामराव भुसारे आज आपल्या सर्व पालक वर्गांशी चर्चा करण्यासाठी आलोय. माझा विषय आहे की आपल्या परभणी शहरामध्ये एक निवासी वसतिगृह मागचे पंचवीस वर्ष झालं प्राध्यापक भानुदासराव शेरे पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. श्री संत माऊली निवासी वसतिगृह आणि या निवासी वसतिगृहाची एक आपली ओळख आहे. मागचे पंचवीस वर्ष झालं सतत एक शंभर टक्के रिझल्ट देणारं हे निवासी वसतिगृह आहे. त्याच अनुषंगाने या निवासी वसतिगृहामध्ये आपण वर्ग तिसरी पासून ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची आणि मुलींची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. यामध्ये वर्ग तिसरीतल्या विद्यार्थ्यांना तिसरी, चौथी आणि पाचवी या तीन वर्षासाठी आपण नवोदय विद्यालयाची जी प्रवेशपूर्व परीक्षा आहे त्याची तयारी करून घेतो. तसेच स्कॉलरशिप आणि विविध स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतो. त्यानंतर वर्ग सहावी, सातवी, आठवी आणि नववी आणि दहावी या वर्गांसाठी आपण त्यांना फाउंडेशन कोर्स तसेच शाळा व्यंकटेश प्राथमिक ते उच्च माध्यमिक विद्यालय ही शाळा एकाच बिल्डिंग मध्ये आहे, त्याच बिल्डिंग मध्ये आहे. त्यानंतर या शाळेमध्ये आपण वर्ग पाच पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचे विषय वाईज, वर्ग वाईज आणि वेगवेगळे क्लासरूम आहेत. तसेच विषय वाईज वेगवेगळे शिक्षक उपलब्ध आहेत. त्यानंतर वर्ग पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण विशेष म्हणजे दुपारी ट्युशनची व्यवस्था आहे आणि त्या ट्युशन मध्ये आपण गणित, विज्ञान आणि इंग्रजी या विषयाचे सकाळी शाळेमध्ये वेगळे शिक्षक आणि ट्युशन मध्ये वेगळे शिक्षक. त्यानंतर आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला सकाळी जे क्लासमध्ये शिक्षक शिकवते त्याच्यानंतर दुपारी जे ट्युशन आहे त्या ट्युशन मध्ये सायन्स, मॅथ आणि इंग्रजी सेपरेट क्लासेस आहेत. त्यानंतर फाउंडेशन कोर्स आहे जे की विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळात नीट, जे डबल ई आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामला सामोरे जाण्यासाठी आम्ही परिपक्व बनवत आहोत. या वर्षी दोन हजार पंचवीस चा आमचे टॉपर्स आहेत. ब्याण्णव टक्क्याचा रिझल्ट, ब्याण्णव टक्के हायेस्ट रिझल्ट आहे. पण असं पाहायला गेलं तर ऐंशी टक्क्याच्या वरील विद्यार्थी आमचे पंचवीस विद्यार्थी चौवेचाळीस विद्यार्थ्यांपैकी आहेत. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या सर्व विद्यार्थ्यांचं जे सेंटर आहे परीक्षेचं ते परभणी शहरामध्ये येतं. म्हणजे जे काही रिझल्ट आलेला आहे ते ओरिजिनल आहे. विद्यार्थ्यांना घडवायचं आहे तर श्री संत माऊली आणि माऊली निवासी वसतिगृहामध्ये आपला प्रवेश निश्चित करा. पालकांना आज बऱ्याचदा प्रश्न पडतोय, ऍडव्हर्टाइजमेंटला आपण आहारी जातोय आणि बऱ्याच वेळेस जे काही कॉलेज असतील, शाळा असतील किंवा ट्युशन असतील किंवा वेगवेगळे वसतिगृह असतील, वेगवेगळी आमिष दाखवून आपल्या इथं ऍडमिशन करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना कॉपी सेंटर असो अशा विविध गोष्टीला आहारी घालते आणि त्याच्यामुळे काय होतं तर विद्यार्थ्याचा येणारा भविष्यकाळ कुठंतरी अंधारात जातोय आणि ते अंधार दूर करण्यासाठी आपल्या सर्व पालकांना एक वेळेस अवश्य श्री संत माऊली निवासी वसतिगृहाला भेट द्यायचे. मागची पंचवीस वर्ष झालं प्राध्यापक भानुदासराव शेरे पाटील सर हे आपल्या कष्टाने उभं केलेल्या या बिल्डिंग मध्ये शाळा, निवास आणि भोजनाची अतिशय काटेकोरपणे व्यवस्था करीत आहे. त्या त्याच पद्धतीने आमचा जो स्टाफ आहे अहोरात्र मेहनत घेत आहे. ते आमचे विद्यार्थी आहेत, आमच्या घरचा पाल्य आहे, या अनुषंगाने आम्ही तयारी करून घेत घेत आहोत. आमचा येणारा रिझल्ट जो आहे तो अतिशय उत्तम पद्धतीने आम्ही देण्याचं कार्य करत आहोत. त्यामुळे आपण एकदा सर्व पालकांनी या श्री संत माऊली निवासी वसतिगृहाला एकदा अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.